बिग बॉस म्हणजे भांडणं, आरडाओरडा, खोट्या प्रेम कहाण्या आणि नुसता राडा. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं बिग बॉस या गेम शो बद्दल असंच म्हणणं असतं. पण मित्रांनो, हे खरंच असं असतं का? नमस्कार मंडळी, Marathi Manoranjan Misalमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं आज चटकदार स्वागत करते. आपण वर्षानुवर्षे म्हणजे अगदी आपल्या जन्मापासून आपल्या घरात राहत असतो, पण तरीही घरातल्या प्रत्येक सदस्यासोबत आपलं पटतंच किंवा छानच पटतं असं होतं का? खाण्यापिण्यापासून ते झोपण्या उठण्यापर्यंतच्या कुठल्या ना कुठल्या गोष्टी आपल्याला तरी इतरांच्या खटकतात, नाहीतर मग इतरांना तरी आपल्या बाबतीत त्या खटकत असतात. बिग बॉस मध्ये येणारे सदस्य तर वेगवेगळ्या स्वभावाचे, वेगवेगळ्या प्रदेशातले, वेगवेगळ्या क्षेत्रातले, वयाने लहान मोठे, विभिन्न शरीरयष्टीचे आणि विविध संस्कृतींमध्ये वाढलेले असे असतात. तर तिथं त्यांना सूर्य उगवला कधी आणि मावळला कधी हे तर समजत नाहीच, पण यासोबतच मोबाईल, टीव्ही, न्यूजपेपर यापैकी काहीही वापरायची परवानगी नसल्यामुळे बाहेरच्या जगाशी त्यांचा तिळमात्रही संपर्क उरत नाही. बिग बॉसचं घर म्हणजे कडक अटी, नियम आणि शिस्त यांचा पेटाराच आहे. तिथं वाद, मारामारी, भांडणं, शिवीगाळ याला थाराच नाही. मग अशा वातावरणात अशी लोकं राहणार तर वाद, भांडणं, थट्टा, मस्करी, प्रेम, हेवे दावे सगळंच होणार. त्यात त्यात ती विजेतेपदाची ट्रॉफी, ती तर प्रत्येकालाच जिंकायची आहे. त्यामुळे चुरशीचा गेम सुद्धा पाहायला मिळणार. पण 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 हा, आता काही लोक अशी आहेत की बिग बॉसचं नाव जरी काढलं ना तरी लगेच नाक मुरडतात. आम्ही नाही बाई ते बिग बॉस बघत. ते बिग बॉस वगैरे बघणं म्हणजे ना नुसतं रिकाम टेकड्या लोकांचे काम. अहो म्हणजे निगेटिव्हली का होईना पण चर्चा तर तुम्ही बिग बॉसची करताच ना. अहो त्यापेक्षा आम्ही बरे ना, उघड उघड बिग बॉसचे सगळे एपिसोड्स बघतो आणि जाम एन्जॉय पण करतो. तर colors Marathiवर सुरू आहे मराठी माणसांचा Marathi Bigg Boss season five. तुम्ही सुद्धा बिग बॉस बघता की नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मराठी कलाक्षेत्रात सादर होणाऱ्या नवनवीन कलाकृती जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan Misalला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.